माझा शब्द आहे मुलगा. एका दिवशी ना एक मुलगा ना हा तिथं ना त्याचा लहान भाऊ होता ना, मग ना तो ना घर ब- बनवायचा प्लॅन करत होता. मग ना मग ना तो बनवायचा प्लॅन करत होता. मग त्याचा भाऊ मग ना त्याचा भाऊ ना लढत होता ना, मग तो त्याच्याकडे तिकडे गेला आणि ना लाकडं घ्यायला गेला. त्याचा भाऊ ना घरात घुसून गेला आणि घरात घुसून गेला आणि ना सांगायला लागला, माझा भाऊ कुठं गेला, माझा भाऊ कुठं गेला? आणि घरात लढायला लागला. आणि ना तो आला, म्हणजे माझा भाऊ कुठं गेला, म्हणजे माझा भाऊ कुठं गेला? घरात बघितला तर त्याचा भाऊ ना तिथं होता. मग ना त्याने बाहेर काढला आणि बघितलं तर ना तो म्हणाला, इथं बस आणि ना मी घर बांधतो तेवढ्यामध्ये तू लढायचं सुरुवात नको करू. मग ना तो बसला आणि ना तो बसला आणि ना त्याला भूक लागली होती. त्याचा भाऊ म्हणायचा, म्हणे माझ्याजवळ पैसे नाही आहे, म्हणे आपण घर बांधणार म्हणे तेव्हा ना म्हणे आपण ना एका जणांकडून पैसे मागून आणू म्हणे. आणि पैसे मागायला गेले. तो माणूस सांगायचा का तू का तू मला पैसे नाही देत होता. मग एक रुपया देऊन दिला आणि ना येऊन गेला आणि चॉकलेट घेऊन आला आणि त्याच्या भाऊला खाऊ.
<laughs> छान.